सत्यशोधक शेतकरी सभा व सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभा यांच्या वतीने नंदुरबार ते मंत्रालय मुंबईपर्यंत आदिवासी शेतकऱ्यांचा कष्टकऱ्यांचा हक्कासाठी मंत्रालयावर पायी बिराड महामोर्चा दिनांक 7 डिसेंबर 2023 पासून सुरू झालेला आहे. दिनांक 23 डिसेंबर 2023 पर्यंत हा मुंबई मंत्रालय येथे पोहोचणार आहे. एकूण 432 किलोमीटरचा हा पायी प्रवास असणार आहे. आदिवासी बांधवांच्या अनेक प्रलंबित मागण्यांसाठी हा मोर्चा नंदुरबार ते मुंबई असल्याची माहिती कॉम्रेड अशफाक कुरेशी यांनी OTVशी बोलताना सांगितले. हा महामोर्चा ओझर पोलीस स्टेशनच्या हद्दीत आल्यानंतर ओझर पोलिसांनी चोख पोलीस बंदोबस्त ठेवला होता.
आम्ही सत्यशोधक शेतकरी सभा व सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभेच्या मार्फत नंदुरबारपासून मुंबईला हा मोर्चा, पायी बिडार मोर्चा निघालेला आहे. 432 किलोमीटर जवळजवळ पायी मोर्चाचा हा अंतर आहे. आम्ही 7/12/2023 रोजी नंदुरबार या ठिकाणाहून निघालेलो आहोत आणि 23/12/2023 रोजी मुंबई मंत्रालयावर धडकणार आहोत. आमच्या प्रमुख मागण्या आहेत, दुष्काळाची निधी मिळावी, दुष्काळग्रस्तांचे पंचनामे होऊन त्यांना तात्काळ दुष्काळ जाहीर करून त्यांना निधी द्यावी, वनहक्क कायद्याची अंमलबजावणी व्हावी. वनहक्क कायद्याला आज 17 वर्षे झालेली आहेत. 13/12/2005 रोजी हा कायदा झाला, त्याला आज 17 वर्षे पूर्ण झालेली आहेत, परंतु त्याची अंमलबजावणी आजपर्यंत झालेली नाही. एकाही आदिवासीला मालकी हक्काचा सातबारा आतापर्यंत मिळालेला नाही आहे. शेतकऱ्यांच्या शेतीमालाला रास्त भाव मिळत नाहीत. शेतकऱ्यांच्या वीज बिलासह सरसकट कर्जमुक्ती व्हावी, ती देखील होत नाहीत. या सर्व प्रमुख मागण्या घेऊन आम्ही मुंबईला निघालेलो आहोत. आज आम्ही या ओझर गावाजवळ आलेलो आहोत. आजचा मुक्काम आमचा मनोदेवी मंदिराजवळ मग त्या पटांगणात ग्राउंडमध्ये मुक्काम आहे आणि उद्या आम्ही आदिवासी आयुक्त कार्यालयाजवळ आम्ही मोर्चा काढणार आहोत आणि तिथून मग मुंबईच्या दिशेने आम्ही निघणार आहोत.